जागतिक क्रिकेटचा उद्धार आता भारतालाच करावा लागतोय. नियतीने ती जबाबदारी भारतावर सोपवली आहे. एका बाजूला कोणते जय शहा, ज्याने शंभर सेंचुऱ्या मारल्या, ज्याने गावस्कर, सचिन तेंडुलकरचं कोचिंग केलं, ज्याने शे दीडशे विकेट्स घेतले, ज्याने शंभर दोनशे कॅचेस पकडल्या, झेल पकडले, असे महान जय शहा भारतीय क्रिकेटचे सूत्रधार आहेत. दुबईला बसतात ते, भारतात नाही बसत, दुबईला बसतात, दुबईला, इस्लामी राष्ट्रात बसतात. ही पाकिस्तानचे एक क्रिकेटपटू मोहसिन नकवी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे एक मंत्री काम, म्हणजे हातात हात घालून काम करणार. हे जर दुसरं कोणी असतं तर हिंदुत्व, राष्ट्रवाद धोक्यात आला असता आणि भारतीय जनता पक्षाने छाती बडवली असती. जर कोणी शिवसेनेचा असता किंवा काँग्रेसचा असता आणि अशा तऱ्हेने पाकिस्तान आणि महाराष्ट्राचे मंत्री भाजपचे, म्हणजे भारतीय जनता पक्षच, हे हातात हात घालून गुण्या गोविंदांना नांदणार आणि लोकांनी इथे मारामाऱ्या करायच्या, मशिदी झाकून ठेवायच्या, मटणांची मुसलमानांची वेगळी दुकानं करायला लावायची, लोकांना मूर्ख बनवायचे धंदे जरा बंद करा.